ये बंधन दिलों के बंधन, ये नाते दिलों के नाते.
शुभमंगल होणार आणखीनच हॅपी.
कारण नव्या रूपात हॅपी होम फर्निचर घेऊन आले आहे फर्निचरचा लग्न बस्ता फक्त एकावन्न हजारात.
आजच भेट द्या हॅपी होम फर्निचर, एकविरा चौक जवळ, पाईपलाईन रोड, अहमदनगर.
माजी खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी आज विधानसभा लढवण्याचे संकेत दिलेले आहे. मला आता वेळ आहे, शेजारी कुठे संधी मिळाली तर विधानसभा लढवण्याचा माझा प्रयत्न असणार आहे. ज्या तालुक्यामध्ये उमेदवारीबाबत समन्वय होणार नसेल अशा मतदारसंघात माझ्या नावावरती एकमत झाल्यास मी निश्चित निवडणूक लढवण्यास तयार आहे. श्रीरामपूर राखीव असल्याने संगमनेर आणि राहुरी हाच माझ्यासमोर पर्याय असल्याचे सूचक वक्तव्य डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी माध्यमांशी बोलताना केले आहे. याबाबत माजी राज्यमंत्री prajakta tanpure यांना विचारले असता भाजपकडून नेमकं कोण कोण लढणार आहे हे मी सांगू शकत नाही. मी पाच वर्ष मतदारसंघामध्ये जी विकास कामे केली त्याच्या जोरावर मी मतदारांसमोर जाणार आहे. कोणी पण समोर येऊ द्या, माझी लढायची तयारी आहे असे त्यांनी सांगितले. पाहूया माजी खासदार सुजय विखे काय म्हणाले आणि त्याला आमदार prajaktanpure यांनी काय उत्तर दिलं.
आणि आता इकडे श्रीरामपूर आहे, तिथं राखीव आहे, तर तिकडे शिवेला राहुरी आहे, तिकडे संगमनेर आहे. कोपरगावला अगोदरच एवढं क्लिष्ट वातावरण आहे, <laughs> त्याच्यामध्ये आपण जाण्यापेक्षा जिथं जिथं थोडं कार्यकर्त्यांना वाटत असेल की शेवटी मी काय मी कोणावर लादत नाही स्वतःला, पण आता कदाचित वाटलं एखाद्या तालुक्याला की वो तुम्ही जर पाहिली बऱ्याच तालुक्यांची रचना अशी आहे की तिथं कार्यकर्त्यांमध्ये एकमत होत नाही की नेमकी कोणाला द्यावं. कधी कधी चार चार लोक असतात, तीन तीन लोक असतात, तर तिथं जर समन्वय झाला नाही तर मग मी त्यांना विनंती केली की तुमचा समन्वय होत नसेल आणि मी तुम्हाला चालत असेल. शेवटी आता मी सुशिक्षित माणूस या नात्याने माझं काम अर्ज करण्याचं आहे, मी अर्ज करतो, अर्ज केल्यावर तो स्वीकारला जावा न जावा हे स्थानिक लोकांचा प्रश्न आहे. तर मी अर्ज दोन्हीकडे करून ठेवतो, दोन्हीकडून कुठेही मला संधी मिळाली. जसं भाजपमध्ये तुम्हाला मागण्याचा अधिकार आहे, तसं समजा आता राहुरीमध्ये कर्डिले साहेब आमचे तिथं आहेत, पण तिथं सत्यजित कदमनी देखील काल इच्छा व्यक्त केली पेपरच्या माध्यमातून असलं, तर मी देखील पक्षाला आमचे जे काही आजूबाजूचे कुठं मतदारसंघ जिथं समजा असा वाद झाला की सत्यजित कदम की कर्डिले साहेब आणि तो वाद सुटत नसेल तर मी आहे. असं शेजारी संगमनेरमध्ये समजा एखादा उमेदवार चार पाच लोकांमध्ये ठरत नसेल किंवा कोण उभं राहिलं तर मला पक्षाने जर आदेश दिला की समन्वय होत नाहीये पण तुमच्या नावावर समन्वय होण्याची शक्यता आहे, तर तिकडं तर पक्षाच्या आदेशावर मी काम करणारा माणूस आहे आणि पक्ष जसं म्हणत तसं करतो.
आता मी तर लढणार आहे, समोर आता भाजपकडनं नेमकं कोण कोण लढणार हे हे मी सांगू शकत नाही ना. मी आपलं पाच वर्ष या मतदारसंघामध्ये भरपूर काम केलंय, संपर्क जनसंपर्क ठेवलेला आहे, त्यामुळे मी आपलं माझी हे घेऊन लोकांसमोर जाणार आहे. समोरून कोण लढतंय काय लढतंय हे माझ्या हातात नाही ना, कोणी येऊ द्यात, माझी आपली लढायची तयारी आहे.